मी हिला ज्या प्रकारे वागवतो तेव्हा ती म्हणते मला तुझ्याकडे बघून माझ्या भावाचीच आठवण येते.
म्हणून शांत राहतो.
आणि तुम्हाला माहिती आहे का, माझं आणि तिच्या भावाचं बॉन्डिंग जास्त छान आहे. आम्ही फक्त दोनदाच भेटलोय.
अरे ह्याला मी भेटवलं माझ्या भावाशी आणि त्यांचा कनेक्ट इतका पटकन झाला, दोघं मिळून आता मला बुली करतायत.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मराठी रंगभूमीवर सध्या एक नवकोरं नाटक दाखल झालेलं आहे पुन्हा एकदा. त्याचं नाव आहे नकळत सारे घडले आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर या नाटकामधले दोन गुणी कलाकार आहेत. हाय, कसे आहात?
हॅलो.
का हसलास तू गुणी म्हटल्यावर?
मस्त.
गुणी कलाकार म्हटल्यावर म्हणजे मी आहे हिचं, मी आहे हिचं, हिला म्हटलं गुणी म्हणून मी.
<laughs> तुला वाटत नाहीये का?
बरं,
प्रशांत केणी आणि तनिषा वर्दे आपल्याबरोबर आहेत. दोघं जण कसे आहात?
खूप छान, मस्त,
खूपच मस्त,
आणि नाटकाचे दमदार प्रयोग सुरू झालेले आहेत. मला वाटतं असं फार कमी नाटकांच्या बाबतीत होतं की ते रंगभूमीवर दाखवलं होतं आणि त्याचे लागोपाठ सतत प्रयोग सुरूच राहतात चालू झाल्यागत. आणि मला वाटतं जूनच्या प एक जूनला नाटक सुरू झालं आणि आता संपत आला आहे महिना आणि तुमचे धडाधड प्रयोग सुरू आहेत असं मला कळलं. हा एकंदर सगळा एक महिन्याचा अनुभव कसा होता?
खूप मस्त अनुभव होता. प्रेक्षकांची खूप भरभरून प्रतिसाद मिळतोय प्रेक्षकांचा. प्रेक्षकांना नाटक आवडतंय, त्यामुळे इतके चांगले शोज होत आहेत आमचे आणि सगळ्यांना खूप आवडतंय. बऱ्याच वर्ष आधी ते नाटक गाजलेलं, आत्ताही तसंच होईल अशी आमची अपेक्षा आहे. त्यामुळे आम्ही करतोय छान छान.
खूप मजा येते. म्हणजे आत्ता मी बऱ्याच वर्षांनी ॲक्च्युली नाटक करतोय आणि आधी आम्ही या सगळ्या थिएटर्सना कॉम्पिटिशन्स होत्या आत्तामध्ये, तेव्हा याच्या इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशन्सला, तर तेव्हा मी डिरेक्ट करत होतो. तर मला असं काही प्रेशर नसायचं, अरे काय मुलं आहेत करतील वगैरे असं. आत्ता मला असं खूप होतं की अरे बापरे, आता आपल्याला परफॉर्म करायचं आहे आणि एवढ्या वर्षांनी मी करतोय, तर खूप टेन्शन असतं. पण ऑफकोर्स आमचे जे सहकलाकार आहेत आनंद सर, श्वेता मॅम, ही त्यांच्यामुळे खूप रिलॅक्स होतं. म्हणजे खूप सपोर्ट करतात आणि मस्त वाटतं. खूप छान झाला एक महिन्याचे प्रयोग. म्हणजे आम्हाला अजूनही कळत नाही आहे की एक महिना चालला आहे, अजूनही संपला नाही आहे एक महिना.
संपला नाहीये.
मस्त वाटतंय आम्हाला, खूपच मस्त वाटतंय.
क्या बात आहे. पण ह्या सगळ्याची सुरुवात कधी आणि कशी झाली? म्हणजे पहिला याला फोन असू देत किंवा नाटकासाठी पहिली दिलेली ती ऑडिशन असू देत, पहिलं तुला कळलं की ओके आपलं सिलेक्शन झालंय, कशी होती सगळी प्रोसेस?
खरंच खूप ओव्हरवेल्मिंग वाटतं आत्ता, कारण मी आधी प्रायोगिक नाटकं करत होते आणि माझ्या आधी दोन प्रायोगिक नाटकांना विजय सर आले होते. तर तेव्हापासून असं वाटायचं की पहिलं व्यावसायिक नाटक जर आपल्याला विजय सरांबरोबर करायला मिळालं तर किती छान वाटेल. आणि मग जेव्हा ही संधी चालून आली तेव्हा खरं तर विश्वासच बसला नव्हता की अरे आपल्याला बोलवत आहेत. आणि मग रीडिंग झालं पहिलं आणि मग जेव्हा कन्फर्मेशन आलं की मी मोनिकाची भूमिका करते तेव्हा खरंच खूप फॉर्च्युनेट आणि ब्लेस्ड वाटलेलं. कारण ऑफकोर्स पहिलंच व्यावसायिक नाटक, त्यात आनंद इंगळे सर, श्वेताताई आणि सरांचं डि डिरेक्शन, अजून काय हवंय म्हणजे.
ओके.
तर खूप खूप बरं वाटलं आणि मी स्वतःला खरंच खूप फॉर्च्युनेट समजते यासाठी.
अ, मी अ, सातव्या मुलीची सातवी मुलगी म्हणून सिरियल आहे तो ती करत होतो आणि म्हणजे करतोय अजूनही, पण मी तेव्हाचा किस्सा सांगतोय. तर अ, तेव्हा राहुल मेहेंदळे आमचे राहुल सर, तर त्यांनी अ, विचारलं, मी पकडू का?
नाही नाही मी पकडते.
तर राहुल मेहेंदळे सर त्यांनी अ, विचारलं की असं असं नाटक आहे, सो तू इंटरेस्टेड आहेस का, त्याचं ऑडिशन सुरू आहे, अ, विजय केंकरे सर करतायत ते. तर मला असं वाटलं की अरे वा, मला नाटक करायचंच होतं इतकी वर्ष आणि आत्ता विजय केंकरे सर जे आमच्या, जसंही म्हणाले आम्ही इंटर कॉलेज कॉम्पिटिशन करायचो तेव्हा ते परीक्षक असायचे बऱ्याच ठिकाणी आणि तेव्हा असं वाटायचं की यार सरांबरोबर काम करायचं काम करायचं आहे. आणि मी म्हटलं ठीक आहे मी जातो ऑडिशनला. सरांनी बोलावलं ऑडिशनसाठी, मी दिलं ऑडिशन. तर तेव्हा मला टेन्शन नव्हतं, कारण काय सिलेक्ट होणार नाही होणार आपल्याला माहीत नाही, आपण काय ऑडिशन देऊन येतो तेव्हा प्रेशर नसतं. अचानक मेसेज आला आमच्या प्रोड्युसरचा, नितीन नाईक सरांचा, की कॉंग्रॅच्युलेशन you R selected. मला प्रेशर तेव्हा आलं, अरे बापरे म्हटलं आता हे करायचं सुद्धा आहे पूर्ण नाटक. आणि एवढं म्हणजे मी खरं सांगतो मला तरी खूप कठीण जातं आहे अजूनही, कारण खूप छान लिहिलं आहे, त्याला तेवढा न्याय देणं, एवढी चांगली स्टारकास्ट होती जेव्हा पहिल्यांदा ते आलं तेव्हा एवढी तगडी कास्टिंग होती याची, आणि आता ते पुन्हा म्हणजे तोच रोल पुन्हा करायचा आहे, खूप मोठं आव्हान आहे. त्यामुळे खूप भीती वाटली होती, पण होतंय आता हळूहळू.
जमतंय.
हो.
पण मला सांग की मालिकेमध्ये काम करणं आणि नाटकात काम करणं ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा फरक काय जाणवतो? म्हणजे अर्थात की प्रेक्षकांची पोचपावती ही आपल्याला तात्काळ मिळते, त्या क्षणी मिळते, हे तर एक आहेच, पण ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय वेगळं जाणवलं?
बघा, मला आता मी बरीच वर्ष मालिका करतोय, त्यामुळे बऱ्याच वर्षांनी नाटक करत असल्यामुळे मला आत्ता हे खूप कठीण वाटतंय. मला अशी खूप भीती वाटते की कारण तिथे रिटेक असतोच ना आपल्याकडे. अर्थात तेही कठीणच आहे की अगदीच तुम्हाला ॲक्शन म्हटल्यावर तुम्हाला कुठलं तरी एक वे इमोशन वेगळं कनेक्ट व्हायचं आहे त्या इमोशनशी, आणि इथे एक ग्राफ मिळतो, सुरुवातीपासून आपल्याला एक ग्राफ मिळतो. पण तरीही एक असं नाटक, मला हे नाटक खूपच आवडतं, म्हणजे जेव्हा मी ते वाचलं होतं एवढं आवडलं, आणि असं नाटक करणं तरी मला वाटतं मग मग हे कठीण आहे. म्हणजे दुसरं नाटक असतं तर मला असं झालं असतं की म्हणजे थोडंसं कॉमेडी किंवा वेगळ्या बाजमधलं असतं तर आपण कसं बोली भाषेतलंच आपल्या तर पटकन होऊन जातं, पण ह्याची भाषा एवढी सुंदर आहे, मग त्याला आपण न्याय देऊ की नाही, या बऱ्याच गोष्टी आहेत. त्यामुळे मला हे नाटक करणं खूप <laughs> कठीण वाटतंय. हो.
मी तुमच्या भूमिकेविषयी तुम्हाला मुद्दाम विचारत नाही, कारण मला वाटतं ते प्रेक्षकांनी नाट्यगृहात येऊन बघण्यात जास्त मजा आहे, ते आधीच सांगितलं तर मग त्यातली मजा निघून जाईल. पण जो विषय आहे नाटकाचा किंवा जे काही त्याच्यामधून एक विषय मांडण्याचा प्रयत्न केला जातोय की सुसंवाद हवा किंवा पालक आणि मुलांमध्ये संवाद असला पाहिजे, कम्युनिकेशन ज्याला आपण म्हणतो हल्ली. तर मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा घरी सांगितलं की मला अभिनय क्षेत्रामध्ये काम करायचं आहे किंवा पुढे मला ह्यामध्ये करिअर करायचं आहे, घरच्यांची पहिली रिॲक्शन काय होती आणि कसं सांगितलं? किंवा अनेकदा घरच्यांना पटकन आधी नाही म्हणतात किंवा आधी विरोध केला जातो की नाही, बऱ्याच गोष्टी माहीत नसतात कारण, तर तुमच्या घरी साधारण कसं होतं, तुमचा तो सुसंवाद कसा होता?
नाही, त्या बाबतीत म्हणायला गेलं तर मग माझ्या घरचे खरंच खूप सपोर्टिव्ह होते. म्हणजे मी सहा वर्षाची होती तेव्हा चालू केलं नाटकात काम करायला आणि तेव्हा कुठेच त्यांचं असं अजिबात नव्हतं की अरे नाटक कशाला करतेस. त्यांनी खूप सपोर्ट केला, आत्ताही करतायत.
सगळं एज्युकेशन मॅनेज करून, सगळं घरचं मॅनेज करून त्यांनी खूप चांगला सपोर्ट दिला. आत्ताही तेवढाच देत आहेत. त्यामुळे माझ्या घरून तो प्रॉब्लेम नव्हता, कारण त्यांनाही आवड होती नाटकाची. त्यांनी पण मला खूप चांगला सपोर्ट केला, त्यामुळे माझ्या घरून काही कधीच इश्यू आला नाही.
माझ्या घरी असं काही संवाद सुसंवाद वगैरे झाला नाही. त्यांना कळलं आता हा रोज जातोय, हा काय लवकर घरी येत नाही, म्हणजे हा गेला, आता हा नाटकात जाणार, हा हेच करणार, असं त्यांना थोडंसं कळलं. आणि माझ्या नशिबाने, मी सुदैवाने म्हणेन की मला चांगली कामं मिळाली थोडीशी, म्हणजे सिरियल्स वगैरे सुरुवातीला मिळाल्या, तर त्यामुळे मग ते खुश होतात घरचे. त्यांना तेच हवं असतं की आपला मुलगा काहीतरी चांगलं करावं, करत राहावं, त्याला पैसे मिळावेत, पैसे कमावेत. आणि ते सगळं माझ्या आयुष्यात झालं थोडंसं लवकर सुरू. तर त्यामुळे त्यांनी पण काही मग असा आक्षेप घेतला नाही की तू नको करूस वगैरे. उलट ते खुश व्हायचे, कारण आजूबाजूचे आपले नातेवाईक सांगतात ना की अरे तुमच्या मुलाला पाहिलं आम्ही इथे, सो त्यांना ते आवडायला लागली ती फिलिंग. तर त्यामुळे मग असं काही झालं नाही सुसंवाद वगैरे, त्यांना कळलं हा जाणार आहे आणि जाऊन <laughs>
आणि अजून एक मुद्दा म्हणजे चांगली कामं तर ऑफकोर्स आहेतच, पण चांगल्या लोकांबरोबर काम करायला मिळतं हे खूप महत्त्वाचं असतं.
लोकांसोबत.
तर जेव्हा ते कळतं की चांगल्या लोकांबरोबर चांगले संस्कार होत आहेत, तर मग का कोण उगाच विरोध करेल.
आणि सुरुवातीला जेव्हा मी गुणी कलाकार म्हटलं तर तेव्हा जरा त्याला हसायला आलं. मला सांगा तुमच्या दोघांचं बॉन्डिंग कसं आहे? म्हणजे आता नाटकाच्या निमित्ताने तर पाहायला मिळतच, पण आता पडद्यामागचे काय काय किस्से आहेत?
गुणी म्हटल्यावर हा हसला, त्याच्या मागचं कारण असं की तालमीत सगळ्यात शांत मी असते आणि त्यावर ह्या लोकांचं खूप असतं की अरे ही काहीच बोलत नाही, खूप शांत आहे.
तू नाही
तर त्यामुळे गुणी म्हटल्यावर माझ्याकडे कसं न बघून स्वतःवर सगळं घ्यायचं हा त्याचा प्रयत्न होता.
नाही, खूप मजा येते आम्हाला, म्हणजे सगळेच, तनिषा म्हणा किंवा आनंद दादा, श्वेता मॅम, आम्ही खूपच मजा करतो. म्हणजे तुम्ही आनंद सरांसोबत राहावं आणि पाच मिनिटं राहावं आणि न हसता राहून दाखवावं, ते एवढे अमेझिंग आहेत, एवढे अमेझिंग आहेत. आणि आमचंही बॉन्डिंग खूप छान आहे. म्हणजे मी हिला ज्या प्रकारे वागवतो तेव्हा ती म्हणते मला तुझ्याकडे बघून माझ्या भावाचीच आठवण येते.
म्हणून शांत राहतो,
आणि तुम्हाला माहिती आहे का, माझं आणि तिच्या भावाचं बॉन्डिंग जास्त छान आहे. आम्ही फक्त दोनदाच भेटलोय.
अरे ह्याला मी भेटवलं माझ्या भावाशी आणि त्यांचा कनेक्ट इतका पटकन झाला, दोघं मिळून आता मला बुली करतायत.
म्हणून ती शांत राहतील. म्हणजे मी घरी पण हेच करून इथे पण.
हो हो, मला तालमीत काही वेगळं वाटत नाही. घरी तो असतो, इथे हा असतो.
फार छान वाटलं दोघांची गप्पा मारून आणि तुम्हाला या नाटकासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आता प्रयोग आहे काहीच वेळात, त्याच्यामुळे त्यासाठी सुद्धा wish you all the very best आणि या नाटकाचे भरपूर प्रयोग सुरूच राहू देत ही प्रार्थना.
Thank you.
Thank you so much.
Thank you, thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.